आज आपण न, ख, थ, औ, भ एक काना आणि दोन मात्रांचे शब्द बघणार आहोत. आता या चित्रामध्ये हरिण, खार आणि नथ आहे आणि अक्षर ण, ख, थ ही अक्षर आणि चित्र आपल्याला जोडायची आहे. ण बाण, हरिण, हरिण, बाण, हरिण, ण. ख खडू, खार, खडू मधला ख आणि खार मधला ख. थ थवा, नथ, थेंब, थ. थवा मधला थ, नथ मधला थ आणि थेंब मधला थ. आता औ आणि भ ही अक्षरं आहेत आणि चित्र आपल्याला यांच्या जोड्या लावायच्या आहेत. औ औषध आणि औजार, औषध मधला औ आणि औजार मधला औ. भ भोवरा, भोपळा, भेंडी. आता भोवऱ्यामधला भ, भोपळ्यामधला भ आणि भेंडी मधला भ यांच्या जोड्या लावायच्या. आता आपण अक्षर त्याला एक काना आणि दोन मात्रे जोडायचे. क, कला एक काना दोन मात्रे कौ, म, मला एक काना दोन मात्रे मौ, ल, लला एक काना दोन मात्रे लौ, घ, घला एक काना दोन मात्रे घौ, र, रला एक काना दोन मात्रे रौ, ब, बला एक काना दोन मात्रे बौ, न, नला एक काना दोन मात्रे नौ, स, सला एक काना दोन मात्रे सौ. ध, धला एक काना दोन मात्रे धौ, य, यला एक काना दोन मात्रे यौ, फ, फला एक काना दोन मात्रे फौ, ज, जला एक काना दोन मात्रे जौ, श, शला एक काना दोन मात्रे शौ, ण, णला एक काना दोन मात्रे नौ, ख, खला एक काना दोन मात्रे खौ, थ, थला एक काना दोन मात्रे थौ, भ, भला एक काना दोन मात्रे भौ, प, पला एक काना दोन मात्रे पौ, त, तला एक काना दोन मात्रे तौ, च, चला एक काना दोन मात्रे चौ, ळ, ळला एक काना दोन मात्रे ळौ, ह, हला एक काना दोन मात्रे हौ, झ, झला एक काना दोन मात्रे झौ, the, दला एक काना दोन मात्रे दौ, ड, डला एक काना दोन मात्रे डौ, व, वला एक काना दोन मात्रे वौ, ग, गला एक काना दोन मात्रे गौ. Thank you.